अखेर वाल्मीक कराड यांची हत्तीवरून मिरवणूक निघणार, संतोष देशमुख हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता होणार. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. संतोष देशमुख हत्या प्रकरणाअंतर्गत अटक असलेले वाल्मीक कराड हे लवकरच आता ह्या हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता सुटणार असल्याची माहिती समोर येताना पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता वाल्मीक कराड ज्या दिवशीही या हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्त बाहेर पडतील त्या दिवशी वाल्मीक कराड यांची परळी ते गोपीनाथगड अशा प्रकारे हत्तीवरून मिरवणूक काढण्यात येणार असल्याचे त्यांच्या समर्थकाकडून सांगण्यात येत आहे. आता एका कार्यक्रमाअंतर्गत त्यांच्या समर्थकांनी सांगितले होते की ज्या दिवशी अण्णा बाहेर येतील त्या दिवशी परळी ते गोपीनाथगड अशा प्रकारे अण्णाच्या हत्तीवर बसून आम्ही मिरवणूक काढणार आहोत. आणि आता लवकरच संतोष देशमुख हत्या प्रकरणातून वाल्मीक कराड हे निर्दोष मुक्त सुटणार असल्याची आता माहिती समोर येताना पाहण्यास मिळत असल्यामुळे आता वाल्मीक कराड यांची हत्तीवरून नक्कीच मिरवणूक काढण्यात येणार असल्याचे त्यांच्या समर्थकाकडून सांगितले जात आहे. तीन रो तीन जून रोजी वाल्मीक कराड यांनी दाखल केलेल्या आपल्या अर्जावर सुनावणी झालेली होती. त्या सुनावणीची आता सतरा जून रोजी देखील महत्त्वाची सुनावणी पार पडणार असून मोकोका कायद्याअंतर्गत वाल्मीक कराड यांच्यावर गुन्हा दाखल होणार की नाही ह्याविषयीची महत्त्वाची सुनावणी आता सतरा जून रोजी होणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे कदाचित ह्या सुनावणीमध्ये वाल्मीक कराड हे निर्दोष मुक्त सुटण्याचे चिन्ह देखील दर्शवले जात असल्यामुळे आता वाल्मीक कराड हे संतोष देशमुख हत्या प्रकरणामधून निर्दोष मुक्त सुटणार असल्याच्या चर्चा आता जोरदार होताना पाहण्यास मिळत असल्यामुळे आता वाल्मीक कराड यांची परळी ते गोपीनाथगड अशा प्रकारे हत्तीवर बसून मिरवणूक काढण्यात येणार असल्याचं देखील आता त्यांच्या समर्थकाकडून सांगितले जात आहे. एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या एका विद्यार्थ्याच्या कार्यक्रमाच्या सोहळ्यादरम्यान वाल्मीक कराड यांच्या समर्थकाकडून बोलण्यात आलं होते की ज्या दिवशीही अण्णा बाहेर येतील त्या दिवशी अण्णाची परळी ते गोपीनाथगड अशा प्रकारे हत्तीवर बसून आम्ही मिरवणूक काढणार आहोत आणि आता लवकरच अण्णा बाहेर येणार असून आता त्यांची खरंच आम्ही आता हत्तीवर बसून मिरवणूक काढल्याशिवाय राहणार नाही अशी देखील आता चर्चा आता बीड जिल्ह्यामध्ये होताना पाहण्यास मिळत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.